आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
kavathemahankal शहरातील निकृष्ट दर्जाचे सुरू असलेले रस्त्याचे काम बंद पाडले. आरपीआयचे अध्यक्ष पिंटू माने व पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश नाना खोत यांनी काम बंद पाडले. निकृष्ट दर्जाचे डांबरीकरणाचे काम यापुढे होऊ देणार नाही, नागरिकांचा सज्जड अधिकाऱ्यांना इशारा. kavathemahankal शहरात विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेचे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. डांबरीकरण करीत असताना संबंधित कंत्राटदार व नॅशनल हायवे विभागाचे अधिकारी यांच्या संगनमताने अत्यंत निकृष्ट दर्जाचे डांबरी रस्त्याचे काम केले जात आहे, असे वृत्त आज सकाळी के के मराठी न्यूजवर प्रसारित होताच केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पार्टीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब उर्फ पिंटू माने व पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश नाना खोत यांनी रस्त्याचे काम बंद पाडले. जोपर्यंत पावसाळा संपत नाही तोपर्यंत kavathemahankal तालुक्यात फिरकायचे नाही, असा इशारा तालुका अध्यक्ष पिंटू माने यांनी कंत्राटदार व अधिकाऱ्यांना दिलेला आहे. विजापूर ते गुहागर या नॅशनल हायवेचे काम महामार्ग विभाग कोल्हापूर यांच्या मार्फत करण्यात येत आहे. या कामाची किंमत अंदाजे तीन कोटी रुपये असून सासवड परिसरातील असलेल्या कंत्राटदाराला हे टेंडर अधिकाऱ्यांनी मॅनेज करून दिल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी नरसिंह गावजवळ अत्यंत निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम करीत असल्याने या गावातील पदाधिकारी व नागरिकांनी काम बंद का पाडून अधिकाऱ्यांना धारेवर धरून कंत्राटदाराकडून चांगले काम करून घेण्यात आले होते. तोच कंत्राटदार, तोच रस्ता, मात्र कामाची पद्धत पुन्हा एकदा भ्रष्ट पद्धतीने करू लागल्याने याबाबत के के मराठी न्यूजवर वृत्त प्रसारित करून kavathemahankal शहरातील जुने बस स्थानक शहराच्या मध्यभागी निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम केले जात असल्याचे दाखवून देण्यात आले. यामुळे kavathemahankal तालुक्यातील नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळलेली होती. के के मराठी न्यूजवर वृत्त प्रसारित झाल्यानंतर संबंधित कंत्राटदाराचे कामगार काम करण्यासाठी थबडेवाडी कॉर्नर या ठिकाणी आले असता असे समजल्यानंतर केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या आरपीआयचे kavathemahankal तालुकाध्यक्ष पिंटू माने यांनी सर्व कामगारांना काम बंद करा, यापुढे पावसाळा संपेपर्यंत काम करायचे नाही, तसेच या ठिकाणावरून आपण आणलेली वाहने तातडीने घेऊन जावा, अन्यथा वाईट परिणामाला सामोरे जावे लागेल, असा कडक इशारा दिल्याने कंत्राटदाराच्या कामगारांनी कामावरून काढता पाय घेतला. यावेळी पिंपळवाडीचे माजी सरपंच रमेश नाना खोत यांनी देखील रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचे समजल्यानंतर रस्त्यावर उतरून संबंधित कंत्राटदाराच्या कामगारांना बोलावून घेऊन तातडीने काम बंद करा. शहरात चांगले काम करावे लागेल. जर चांगले काम करत नसाल तर काम करू देणार नाही. तातडीने काम बंद करून निघून जा. आम्ही गोरगरीब कामगारांना त्रास देणार नाही. संबंधित कंत्राटदार व संबंधित अधिकारी कवठे महांकाळमध्ये आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करू. जोपर्यंत पावसाळा संपत नाही तोपर्यंत आम्ही काम करू देणार नाही, हे लक्षात ठेवा, असा कडक इशारा रमेश खोत व पिंटू माने यांनी संबंधित अधिकाऱ्यांना व कंत्राटदाराला दिलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.